सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ईएमआय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
म्हणजे बांधकाम कामगारांचं एक औचित्य साधून आज आम्ही एक कार्यक्रम घेतो. महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांसाठी एक अत्यावश्यक इसेन्शियल किट नावाची एक नवीन योजना सुरू झाली आहे. त्याचा काल kagalमध्ये शुभारंभ झाला आणि आज आपल्या gadhinglajमध्ये होत आहे. महाराष्ट्रामध्ये या योजनेचा शुभारंभ प्रथम आपल्या kagal vidhansabha मतदारसंघामध्ये होते, ते फक्त आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यामुळे होते. मागच्या काही वर्षामध्ये ज्यावेळी आदरणीय मुश्रीफ साहेब हे बांधकाम मंत्री होते त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि हसन मुश्रीफ फाउंडेशन यांच्या माध्यमातून सर्व बांधकाम कामगारांना योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात म्हणून एक योजना हातात घेतली आणि मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगारांची नोंदणी केली. gadhinglaj शहर असेल, गिजवणे कडगाव जिल्हा परिषद असेल, सोळा हजार बांधकाम बांधकाम नोंदणी पूर्ण करून त्यांना सुरक्षा संच वाटपाचे काम आम्ही पूर्ण केले आहे. तसेच त्यानंतर भांडी संच ही नवीन योजना सुरू झाली. बारा हजार कुटुंबांना भांड्याचे संच आपण वाटप केलेले आहे. त्याचबरोबर पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत, इंजिनिअरिंग, डॉक्टर पर्यंत जी शैक्षणिक अडीच हजार रुपये पासून एक लाख रुपये पर्यंत शैक्षणिक शिष्यवृत्ती, ती शैक्षणिक शिष्यवृत्ती आजपर्यंत पंचवीस कोटी तेहतीस लाख रुपयाची शिष्यवृत्ती आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आम्ही ज्यावेळी योजनेचे कार्यक्रम घेत होतो, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या आमदारकीच्या अगोदर ज्या ज्या आम्ही सभा घेतल्या त्या सभेमध्ये आम्ही आवाहन केलं होतं की आदरणीय मुश्रीफ साहेबांना सहाव्या वेळी आमदार म्हणून आपण निवडून द्यावं आणि या शासनाची योजना आम्ही तुमच्या घरापर्यंत पोहोचवू असे आम्ही वचन त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिलं होतं. साहेब, आज एक नोव्हेंबर आहे, वीस नोव्हेंबरला आमदारकीचं मतदान झालं होतं. आज जवळपास आम्ही डिसेंबर महिन्यापासून कामास सुरुवात केली. आज अकरा महिन्यामध्ये आम्ही gadhinglaj शहर आणि गिजवणे कडगाव मतदारसंघामध्ये चोवीसशे अठ्ठेचाळीस लोकांना अकरा महिन्यामध्ये भांडी संच वाटप केले. तसेच आमचे संजय गांधी निराधारचे अध्यक्ष हरुणभाई संदेश सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली gadhinglaj शहरामध्ये तीन संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे मंजुरी पत्र वाटपाचे कार्यक्रम घेतले. त्यामध्ये पंधराशे वीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्र पत्र आम्ही वाटप केले. तसेच कालच साहेब मी आकडा घेतला, अकरा महिन्यामध्ये बांधकाम कामगारांना एक दोन हजार एकशे पस्तीस लाभार्थ्यांना तीन कोटी चौसष्ट लाख रुपयाची शिष्यवृत्ती देण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यशस्वी झालेले आहेत. आज हे असेन्शियल किट आहे त्याचे सातशे लोकांचा शुभारंभ आणि आज आम्ही घेत आहोत. तर साहेब, सहा हजार आठशे तीन लाभार्थ्यांना आम्ही एका म्हणजे अकरा महिन्यामध्ये ह्या योजनेचा लाभ देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे फक्त बोलत नाही तर कामाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम करतोय.
इतकं बोलून मी एक दोन मिनिटं तुम्हाला या या येत्या निवडणुकी संदर्भात, gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात आम्ही आवाहन करतो की तुम्हाला तुमच्या घरकुलाचं स्वप्न पूर्ण व्हायचं असेल, तुमच्या गडहिंग्लजचा जर विकास व्हायचा असेल आणि शासनाच्या सर्व योजना जर तुमच्या घरापर्यंत पोहोचायच्या असतील तर महायुतीच्या सर्व बावीस नगराध्यक्षसह बावीस नगरसेवकांना निवडून देऊन तुम्ही सहकार्य करावे आणि आदरणीय मुस्लिम साहेबांचे हात बळकट करावे एवढी विनंती करतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.